दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरात एकनाथ शिंदे सेनेमध्ये बाहेरचे लोक जास्त लुडबुड करत आहेत, त्यांच्यामुळे सोलापूर शहरामध्ये पक्षाची वाताहात होत आहे, अशी टीका करत शिंदे सेनेचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे तसंच उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले यांच्यासह 11 जणांनी शिंदे सेनेतील विविध पदांचा शनिवारी राजीनामा दिला आहे. भाजपमध्ये जायचं की अन्य कुठं जायचं याबाबत प्रभागातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ, अशी माहिती दिलीप कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिंदे सेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ कोल्हे यांच्यासह 11 जणांनी हा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. याबाबत कोल्हे यांना विचारणा केली असता त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांकडे बोट दाखवलंय. आतापर्यंत पक्षाकडून मला एक रुपयाचाही निधी मिळाला नाही. शहर समन्वयक म्हणून मला काम करू दिलं नाही. पक्षातील पदांचा राजीनामा दिला आहे, परंतु मी शिंदे सेनेमध्ये कार्यरत राहणार, असंही दिलीप कोल्हे यांनी यावेळी सांगितलं. सावंत हे पक्षासाठी चांगलं काम करत होते. बाहेरच्या लोकांनी त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केलाय. महेश साठे हे सोलापुरात येऊन पदाधिकाऱ्यांची निवड करायचे, निवडणुकीमध्ये तिकीट देतो असं सांगायचे. ते लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आहेत. त्यांना शहराच्या राजकारणामध्ये यायचं काही कारण नव्हतं. त्यांच्या विरोधात पक्षाचे वरिष्ठ नेते संजय मोरे यांच्याकडे तक्रार केल्याची माहितीही दिलीप कोल्हे यांनी दिली आहे. तसंच संजय कोकाटे हे 3 पक्ष बदलून आले. त्यांनी माजी मंत्री तानाजी सावंत तसंच प्राध्यापक शिवाजी सावंत यांना बोलण्याचा काहीही अधिकार नाही, असंही दिलीप कोल्हे म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.